नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज खवा न वापरता गुलाबजामुन बनवणार आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असे गुलाबजामुन आहेत. 1 ते 2 चमचे कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. इथं कप भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आहे, तर याचा कच्चेपणा जाईल. तर जास्त लालसर पण भाजायचं नाही गव्हाचं पीठ, थोडासा असं वास यायला भाजल्यासारखं गॅस बंद करायचा आहे. तर कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे, जास्त मोठा पण करायचा नाही. तर आता इथं थोडासा वास येत आहे भाजल्याला, तर मी गॅस बंद केलेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे गव्हाचं. तर मी कच्चेपणा जाईल इतपतच भाजलेला आहे, जास्त लालसर भाजलेलं नाही. तर आता हे पीठ थंड होण्यासाठी असं चमच्यानं पसरून ठेवायचे. तर तोपर्यंत इथं चाचणी बनवून घ्यायची आहे. तर इथं मी ज्या कपाने पीठ घेतलं होतं त्याच कपाने साखर घेतलेली आहे, 1 कप भरून. अर्धा कप इथं पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला कोणतेही तार बनवायची नाही, 1 तार किंवा 2 तार अशी चाचणी बनवायची नाही. साखर विरघळलेली आहे, विलायची टाकलेली आहे मी एक. तर एकदम असं हाताला लावून बघायचं, चिकटपणा आला की गॅस बंद करायचा आहे. तर आता पूर्ण साखर विरघळलेली आहे. तर थोडंसं बोटाला लावून बघत आहे मी, तर असं चिकट चिकट असं चाचणी तयार झालेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि चाचणी बाजूला ठेवायची आता उतरून. बघू शकता. तर आता पीठ पण एकदम थंडगार झालेलं आहे, बघू शकता. आता याच्यात साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथं मी मिल्क पावडर घेतलेला आहे 2 चमचे, ही या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला आहे किंवा 2 चिमट सोडा टाकला तरी चालते खाण्याचा. तर इथं मी 1 लिटर दुधावरची साय घेतलेली आहे. तर अशी चमच्यानं फेटून घ्यायची. तर आता एकदम एकजीव झालेली आहे. थोडी थोडी करून या पिठामध्ये टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला मी हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, मिल्क पावडर 1 चमचा तूप टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि थोडी थोडी साय घालून अशा पद्धतीनं पीठ सर्व पिठाला असं चोळून घ्यायचे.
तर इथं मी सर्व साय याच्यामध्ये टाकलेली आहे आणि पिठाने सर्व वाटी पुसून घेतलेली आहे आणि आता चांगलं असं चोळून घ्यायचं आहे हातावर. तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर मी इथं पिठी साखर वापरलेली आहे 1 चमचा. पिठी साखरेमुळे गुलाबजामुनला एकदम छान असा रंग येतो तळल्यावर, यासाठी पिठी साखर वापरायची. तर आता इथे 1 वाटीभर दूध घेतलेलं आहे, जेवढं लागेल एवढं पीठ मळून घ्यायचं आहे. आता दूध टाकून थोडं थोडं दूध टाकायचे सुरुवातीला, जास्त एकदाच पीठ किंवा दूध टाकायचं नाही आणि पीठ मळायचं नाही, थोडं थोडं करून असं पीठ मळून घ्यायचे. तर आता इथं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे. तर इथं मी सुपारी एवढ्या आकाराचे असे गोळे बनवून घेणार आहे गुलाबजामुन. तर सर्व पिठाचे मी अशा पद्धतीने गोळे बनवून घेणार आहे, बघू शकता. तर इथं आता सर्व गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर मी आता 2 ते 3 बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. इथं कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकायचे याच्यामध्ये. तेल जास्त गरम करायचं नाही, मध्यम गरम झालं की याच्यामध्ये गुलाबजामुन टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवर तळून घ्यायचे सुरुवातीला, कारण मधला भाग कच्चा राहण्याची शक्यता असते, त्यामुळं कमी गॅसवरच गुलाबजामुन तळून घ्यायचे सुरुवातीला. तर दोन्ही बाजूला अशा पद्धतीने तळून घ्यायचे. तर चमच्यानं किंवा झाऱ्यानं अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे. तर आता एकदम छान असे तळत आलेले आहेत. मी आता काढून घेणार आहे. तर चाचणी थंड झालेली असेल तर थोडी गरम करायची आणि नंतरच गुलाबजामुन टाकायचे, थंड झाल्यावर टाकायचे नाही. तर मी आता एक गुलाबजामुन काढून घेणार आहे, तळलेले आहेत चांगले, तर बघू शकता. तर दुसरे गुलाबजामुन याच्यामध्ये टाकून घेणार आहे तळण्यासाठी. आणि इकडे मी चाचणी गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गुलाबजामुन टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. दोन्ही पण दुसऱ्या पण तळलेले गुलाबजामुन याच्यामध्ये टाकून घेतलेत, तर मिक्स करून घ्यायचे आणि असंच रात्रभर झाकण ठेवून द्यायचे.
तर मी आता सकाळी दाखवत आहे तुम्हाला. एकदम साखर याच्यामध्ये चाचणी मुरलेली आहे आणि एकदम छान असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर बघू शकता. तर एकदम खव्यापेक्षा एकदम चवदार असे टेस्टी लागतात हे गुलाबजामुन. एकदा नक्की बनवून बघा. तर तुम्हाला एक गुलाबजामुन दाखवणार आहे मी हाताने असं दाबून. तर एकदम मऊसूद असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर बघू शकता. आणि रंग पण छान आलेला आहे, मधून पण एकदम छान असा रंग आलेला आहे. एक तुम्हाला असं चमच्याने काढून दाखवणार आहे. तर बघू शकता आतमध्येपर्यंत असा पाक शिरलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.